हॅलो नमस्कार. तर आज आहे पितृ अमावस्या आणि त्याची सगळी तयारी चालू आहे माझी. तर आता सगळं जेवण बनवून घेतलं आहे, फक्त कांदा भजी आणि अळूवडी ती फ्राय करायची. काय होते मध्ये चला आहे मोबाईलला. कांदा भजी आणि अळूवडी फ्राय करायची, आता ती करून घेते. जाम घाई झाली आहे कारण का सकाळी उठल्यापासून करते धावपळ धावपळ धावपळ, धावपळी सगळं हे चालू आहे. मगाशी काय केलं, कांदा भजी आता म्हणजे पुऱ्या फ्राय केल्या ना, तर पुऱ्या फ्राय करायच्या आधी कांदा कापून ठेवलेला ह्या भांड्यात आणि सगळं टाकून ठेवलेलं, म्हणजे कांदा कापून ठेवला, मसाला आणि आपलं बेसन वगैरे सगळं मीठ वगैरे टाकून ठेवलेलं. आणि पुऱ्या फ्राय करून झाल्याच्या नंतर काय माहिती काय डोकं फिरलं, हे घेऊन आहे ना नळाखाली धुवायला गेलेली. नशीब पटकन क्लिक झालं, अरे भजी करायची आहे, <laughs> नाही तर कांदा पूर्ण धुवून घेतला असता मी. आमची कांदा भजी टाकीच्या पाण्यात झाली असती, नाहीतर फेकून द्यायला लागलं असं, मग नवीन करायला लागलं असं सगळं. पुऱ्या वगैरे करून घेतलं, जेवण केलं सगळं. त्यात तुम्हाला दिसेलच पानात वाढताना दाखवेल. काय झाली घाई हे भ्याला ना अशी गॅसला ना मध्येच मस्ती येते, मध्येच पेटेल ॲटोमॅटिक, मध्येच थांबेल. खरं तर चिकन पण करायचं होतं मला, खरं तर मटण करायचं होतं, पण मटण आणायला कोण नाही, मटण काय चिकन पण आणायला कोण नाही. तर हे कसे काल गेलेत कामाला, तर ते त्यांचं तसंच असतं. त्यांना आता फोन केलेला, 12:30 झालेत कुठे म्हणून विचारायला, ते अजून तिथेच बसलेत खुर्चीत कामावरच. व्हिडिओ कॉल केला तेव्हा मला कळलं. मग मी जास्त काय बोललीच नाही, मी बोलली आता ह्यांचं काय यायचा ठाव ठिकाणा नाही. आता मी जेवण वगैरे करून वाडी मग पानं करून घेणार, आता येऊन दाखवायचे तेव्हा दाखवून देत. मी दाखवलं असतं पण कसं मी सगळं जेवण केलंय, तर मला असं वाटलं की त्यांच्या हातून दाखवलेलं बरं असं. आमच्याकडे असं काही नाही, आमच्याकडे दाखवतात. काही जण बोलतात असं, म्हणजे काही जणांचं शास्त्र आहे की आई वडील नसल्यावर असं दाखवायचं असतं, असं काही नाही आहे. मी विचारलं माझ्या आजीला, पण दुसऱ्याचं घरातलं नाही दाखवायचं. आता मी माझ्या सासरी आली तर मी माझ्या सासरचं करू शकते आणि मी माझ्या माहेरचं करू शकते, पण दुसऱ्या घरचं नाही करू शकत. दुसऱ्या घरची कोणाच्या वाडी नाही दाखवायची असं आहे. बारीक करते गॅस सगळे. एकाच कांद्याची भजी केली, कारण का हे बोलले मी काय जास्त जेवणार नाही, यांना नॉनव्हेज खायचं होतं. मग नॉनव्हेज खायचं तर नॉनव्हेज खायला माणूस असला पाहिजे ना आणून द्यायला. आता मी एवढं करत नसती तर मी आणलं असतं जाऊन. आता हे सगळं करणार, जाऊ कधी, घाई गडबड. त्यात बाबू सतवतो तो वेगळा. आता त्याला आंघोळीचं पाणी एकदा तापवलंय तर थंड केला नाही, नंतर जातो नंतर जातो करून परत आता मला तापवायला लागणार आहे पाणी. बसलाय खेळत आता.
मेरा नाम ही शिनचैन है, मैं शरारत से भरा, बड़ी मुश्किल में पड़ी।
झालं सगळं डन. देवपूजा सकाळी करून घेतली लवकर आणि फोटोची पण पूजा करून घेतली आईबाबांच्या. झाला सगळा करून जेवण मोकळी झाले. आता मी आता पाना करून घेते आणि एका आंघोळ घालते आता का. तर आता ही नैवेद्याची पानं मी बनवून घेतलेली आहे. तर त्याच्यामध्ये हे देवाचं नैवेद्य, हा गाईचा नैवेद्य आहे आणि हे वाडीचं पान आहे. तर तुम्हाला दाखवते मी काय बनवलं आहे घरी त्याच्यामध्ये. तर हे देवाच्या नैवेद्याला ना 5 हे दाखवतात पुऱ्या, तर 5 पुऱ्या दाखवल्यात. ह्याच्यामध्ये खीर दाखवली आहे. तर ही खीर जी वाटी आहे ना ती ही देवाच्या नैवेद्यासाठीच आणली आणि असं सेम ताट आहे, तर त्या ताटात देवाचं नैवेद्य दाखवते. तर ह्याच्यात खीर बनवली, खीर ठेवली आहे शेवयांची. हे डाळ भात आहे, ही कांद्याची भजी आणि अलुवडी आहे. ही हे वाल आहे, म्हणजे कोंब आलेले वाल असतात ना, त्याची भाजी केली बटाटा टाकून. आणि ही मिक्स 5 भाज्यांची भाजी, आपली पालेभाजी म्हणजे हिरवी भाजीमधली. तर हे आहे देवाचं नैवेद्याचं पान आणि हे आहे गाईचं पान. तर ह्याच्यामध्ये आणि हा ही भजी आहे आपली, काय याला बोलतात, जिलेबी. जिलेबी ती बाहेरून आणली आहे, ती दाखवायला म्हणजे असंच गोडा थोडासं. तर मग तसं मी खीर बनवलीच आहे, तरी पण मी जिलेबी पण आणलेली, कालच आणून ठेवून दिली, घाई गडबड नको आज म्हणून. तर हे गाईचं पान आहे. तर ह्याच्यामध्ये पण सेम जसं देवाचं पान आहे ना तसंच, फक्त ही पुरी आहे ना ती एक ठेवली आहे.
वाडीच्या पानामध्ये इथे थोडं वेगळं आहे. तर पोळी ही मी वाडीच्या पानाला लावली आहे, बनवली आहे. तर मग हे काल म्हणजे परवा केलेलं आहे ॲक्च्युली. ते पुरण उरलेलं, तर त्याच्यामधले हे बोलले की पुरणपोळीचं पुरण उरलं तर पुरणपोळी कर म्हणून मग ती पण केली आणि मग ही वाडीच्या पानाला लावली. आणि मला ते काय बरोबर वाटत नव्हतं, पण हे ऐकतच होते, हे बोलले लाव म्हणजे लाव, तर मग मी बनवून टाकली, म्हणून मी त्यांच्या हट्टापायी इथे लावली आहे पुरणपोळी. तर मग म्हणजे बनवून वाडीला लावली. तर ही पुरणपोळी आणि ही पुऱ्या आहेत ना, त्या अशा असं तोडून ठेवले जातात वाडीला. पापड, जिलेबी, भाजी, मिक्स भाजी, ही कांदा भजी आणि अलूवडी आणि ही वालाची भाजी. इथे खीर ठेवली आहे आणि ही डाळ भात आहे ह्या साईडला आणि ह्या साईडला आहे ना ती कढी आहे. तर इथे म्हणजे आमच्याकडे ना कोल्हापूर साईडला कढी पण दाखवली जाते वाडीला, म्हणजे ह्या सर्वपितृ अमावस्येला. तर ती कढी पण बनवली आहे आणि दाखवली आहे वाडीला. तर हे सगळं असं झालं आहे माझं तयार करून आणि आता वाजलेत 2:30. तर आता सगळं जेवण करून झालेलं आहे माझं आणि पानं पण वाडीची दाखवून झालेली. माझा अवतार मग माझे केस वीस बापरे सगळे विस्कटलेत. मी आता डायरेक्ट बघितलं, आरशात पण तोंड बघितलं नाही माझं, फक्त टिक्का लावला तो. आता ते मला वाटलंच माझ्याकडनं टिक्का पुसला म्हणून आधी, आणि मग म्हणून मी टिक्का लावला तेवढाच. आणि आता पानं वगैरे बनवून घेतली आहेत, म्हणजे नैवेद्याची आणि वाडीचं. आत्ताच आले हे पण आणि ह्यांना सांगितलं तसंच आंघोळीला जावं, पटकन आंघोळ करून घ्या आणि नैवेद्य दाखवून म्हणजे वाडी दाखवून घ्या. 2:30 वाजलेत, 2:30 वाजून 5 मिनटं झालेत आता. आणि आटपलं जरा. त्यात त्यांनी नॉनव्हेज पण आणलंय बाहेरून. साहेबांच्या मनाला नाही पुरलं तर ते बाहेरून तरी घेऊन आले. त्यांच्या काय माहिती त्यांना असं काय कोणाकडून त्यांनी ऐकलं. मी तर बोलत होते त्यांना 2-3 वर्ष झाले की नॉनव्हेज पण दाखवूया म्हणून वाडीला, पण ते तेव्हा नको बोलत होते. ते म्हणजे कोणाचं तरी ऐकून ते नॉनव्हेज पण घेऊन आले, म्हणजे बनवूनच बाहेरून घेऊन आलेले बनलेलं. तर त्यांच्या त्या ऑफिसच्या इथे कोण असं म्हणजे हे लावतात, जेवणाचं स्टॉल असतात ना ते लावतात, तर ते कोणतरी आगरी आहेत, तर त्यांच्याकडनं ना ते चिकन घेऊन आलेत वाडीला दाखवण्यासाठी. आणि एक मी वाडीमध्ये एक वस्तू दाखवते, तर गोष्ट दाखवते म्हणजे अजून एक, तर ती सुद्धा दाखवायची आहे. आता ल्योक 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 दाखवून गेले कोल्हापुरी ल्योक ल्योक है ना. ल्योक कुठे आहे जाधवांचा? मला तर येत नाही बोलायला, थोडेफार येतो. हा हा, माझी कोल्हापुरी बोलता बोलता मालवणीच बोलून जाते. काय बोल, कसं बोलता मग, तुमची भाषा कशी आहे दाखव, बोलून दाखव कोल्हापुरी, कोल्हापुरी बोलून दाखव.
कोल्हापूर कोल्हापूर माझं कोल्हापूर.
आ? तो गाणं बोलायला लागला.
इथे ना
पुढे लावा, हा लावा कुठे पण.
बस.
आणि त्याला हळदी कुंकू लावते मी, थांबा. सगळं अगरबत्तीचं पडलंय गाईच्या पानाला आणि नैवेद्य बाप्पाच्या पानाला. ह्याच्यावर फुल ठेवा जरा गाईच्या ह्याच्यावर. पुढे पुढे पुढे, हां. आणि ते त्याला पण ठेवा, देवाच्या ह्याला पण. हं. आता हे वरती दाखवून घ्या.
हा ना.
थांबा, पहिले अगरबत्ती दाखवायची, मग पाणी सोडायचं. आता त्या गाईच्या पानावरनं पण घ्या पाणी सोडून. आता हे घ्या, हे पान घ्या.
अगरबत्ती पण घ्यायला लागेल.
अगरबत्ती दोन.
पकडायला
राहील काय वरती? वरती चढा शिडीवर. हलते ना.
म्हणून तुला बोलतो पकड.
आता हे पकड, मोबाईल पकडा, डॅडाच असं दाखवा. मम्मा जरा शिडी पकडते.
कशी हलायला लागली.
थांब बाबा, हलते ती शिडी, काय माहिती कशी हलायला लागली. हा पाय जरा लूज झाला वाटतं.
Bye bye bye.
इकडनं काठी टाक्या वरती, तुम्ही ते दाखवा आणि या.
Color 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 color.
वरती तू दाखव, तू आरडाओरडा घालू नको.
पकड.
लागेल ना? हो ना, उभा केला आणि डायरेक्शन पण देतोय पप्पाला.
काव काव काव.
ते हळूच आवाज दिला.
काव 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 राव.
मग मग काय बोलायचं?
हा. चिव चिव.
चिव. तो म्हणतो काव काव नाही, चिव चिव.
बोल काव काव बोल मोठ्याने. अरे मम्मम दिले, काव काव बोल.
नाही.
अरे हो.
नाही.
असं काव काव काव.
नाही.
अरे नाही आत्या.
बोल आता, डॅडा काय शिकवतोय?
डेंजर.
डेंजर?
हा.
काय डेंजर आहे?
काव.
काव डेंजर आहे? चावतो तुला, चावला.
हा.
ती बा तू बघ काय बोलते.
तो काय बोलतोय मला पण कळत नाही, <laughs> पण काय ते स्टोरी सांगतोय. अरे. कुठे जाते? जा जा, तुला हाय करून येतं जा. तर झाला आमचं दाखवून वाडी वगैरे सगळं आणि आता आम्ही घेतो पेट पूजा करायला आमची. दाखवलं टायमिंगवर. गेल्या वर्षी खूप उशीर झालेला बाबा, यावर्षी तरी ठीक आहे, टायमिंगवर झालं. अजून बाकीच्यांचे दाखवायचे, सर्वांचे दाखवून नाही झालेत. अर्ध्याने तर सकाळी 10 वाजताच दाखवलेत, म्हणजे 2 पानं होती तिथे 10 वाजताच दाखवलेलं. आम्ही आमच्या पत्र्यावरच दाखवतो आणि काही जण आमच्या इथे एक जागा आहे तिथे दाखवतात. आता दाखवून घेतलं आम्ही आमच्या पत्र्यावर. बघू, नॉनव्हेज पण दाखवलं आहे, चिकन आणलेलं आहे ह्यांनी बाहेरून, तर ते चिकन ठेवलं वाटीमध्ये, ते पण दाखवलं. आणि बाबांसाठी जे लागायचं बाबांना ते सुद्धा वाटीमध्ये ठेवून दिलं आहे. आता आमचं जेवून घेतो जेवण. तर हे त्यांनी आणलं आहे चिकनचं वाडीला दाखवण्यासाठी, हे त्यांनी घेऊन आले, पण मी हे दाखवलं चिकनचं. एक चिकनची फोडी ठेवली, 2 फोड्या ठेवल्या चिकनच्या आणि थोडा रस्सा.